आता एकनाथ शिंदेजी काय निर्णय घेते ते पाहू, पण अमरावती जिल्हा याबाबत कुठल्याही प्रकारचा निर्णय होणार नाही. हा निर्णय अंतिम आहे. मी मागे सांगितलं, ब्रह्मदेव जरी खाली आले, आता काय सांगू अधिक, आमचा निर्णय कायम आहे. इथून बाकीच्या महाराष्ट्रात काय करायचं त्या बाबतीत चर्चा होऊ शकते. अमरावतीबाबत चर्चा नाही, फोन नाही, बैठक नाही, कुठलाही विषय नाही.
अनिल बोंडे असे म्हणाले की काही लोक वल्गना करत आहेत. अचलपूर
ऑब्वियसली आम्ही जागा दाखवू ना, राजकुमार जी है, हम है, किसमें कितना दम है देख लेंगे.
अ, नवनीत राणांनी प्रवेश केलेला आहे भाजपमध्ये. काही दिवसापूर्वी तुम्ही म्हटलं होतं की
रवी राणा कुठे आहे? नवनीत राणा भाजपमध्ये आहे तर रवी राणा कुठे आहे?
बावनकुळे म्हणाले बावनकुळे म्हणाले की एक दिवस नवनीत राणाचा आदेश देतील आणि रवी राणा भाजपमध्ये येतील. कसं पाहता?
म- उद्या असं नाही झालं पाहिजे का भाजपचाच स्वाभिमान नाही झालं पाहिजे, एवढी काळजी भाजपवाल्यांनी घ्यावी.
स्वप्नील, दोन मिनिटं. भाऊ, नवनीत राणा असं म्हणत आव्हान केलं तुम्हाला सोबत यायसाठी.
मला वाटतं आता एवढ्या दूर तीर सुटलेला आहे, तो मागं घेणं शक्य नाही. भाऊ म्हणा, बहीण म्हणा, सुटलेला तीर मागं येत नसते, तो एकदम निशाणा पूर्ण झाल्यावरच थांबतं. त्याच्यानं आता त्या त्यांच्या विनंतीला अर्थ नाही, आम्ही आदर करतो त्यांच्या विनंतीचा, पण अब तीर छूट गया है, वो पीछे आने वाला नहीं है.
किती मतांनी नवनीत राणाचा पराभव अमरावती लोकसभेमध्ये?
दोन एक लाखाचा राहीन, आला टाइम तर डिपॉझिट जप्त करू.